कळवण तालुक्यातील जयदर येथील बाजारपेठेतील घाण व दुर्गंधीमुळे येथील व्यापारी सर्वसामान्यांचे आरोग्य धोक्यात आले आहे. ग्रामपंचायत प्रशासनाला अनेक वेळा सांगून देखील दखल घेतली जात नाही. ग्रामपंचायत जयदर बाजाराचे महसुली उत्पादन मोठ्या प्रमाणात आहे, परंतु अस्वच्छ बाथरूम, पाणी यासारख्या मूलभूत सुविधा देखील उपलब्ध नाहीत. याचाच आढावा घेतला आहे आमचे प्रतिनिधी रवींद्र आहेर यांनी. पाहूयात.
आपलं
माझं नाव रेखा मैन, आबोण्याची मी.
हे आबुण्याचे आहे.
आम्ही दर बाजाराला येतो इथे.
हां
तर आम्ही अ, ग्रामपंचायतमध्ये वगैरे तक्रार केली, त्यांना सांगितलं आम्हाला स्वच्छता करून द्या, पण अद्यापही त्यांनी कधी लक्षही दिले नाही आहे आणि अजूनही स्वच्छता केलेली नाही.
हां.
सकाळी अक्षरशः म्हणजे आम्ही इथे आल्यानंतर आम्हाला पावड्याने ते शी वगैरे सगळी घाण भरून फेकावी लागते, त्याच्यानंतर आम्हाला दुकान लावावं लागतं.
ग्रामपंचायतीकडनं आपल्याला काय उत्तर भेटलं?
ते म्हटले आमच्याकडे सध्या कर्मचारी नाहीये. आणि आज सकाळी तर त्यांना बोलवल्यानंतर ते म्हटले येतो पंधरा मिनिटात. ग्रामसेवकाने पण सांगितलं, सरपंचांनी पण सांगितलं, पण अद्याप तीन वाजले अजूनपर्यंत पण ते विचारायला आले नाही का तुम्हाला काय प्रॉब्लेम होता बुवा, तुम आम्ही तुमचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करू, एवढंही विचारायला ते अजूनपर्यंत आलेले नाही.
अं, या घाणीच्या साम्राज्यापासून तुम्हाला काय काय त्रास होतो?
याच्याने आम्ही दुकान लावल्यानंतर आम्ही दुकानावरच जेवण वगैरे करतो, डा डास चावतात, त्रास होतो. शिवाय जर याच्यातून जर काही अजून आजार उद्भवले तर त्याची जबाबदारी कोण घेणार आहे? कारण आम्हाला इतर बाजारामध्ये वगैरे कुठेच काही जास्तीचा त्रास नाही, पण या बाजारात थोडा जास्तच त्रास आहे.
म्हणजे
सांगायला गेल्यानंतर पावतीवाले डायरेक्ट म्हणतात तुम्हाला यायचं तर या, नाही तर बंद होऊन
येऊ नका असं उत्तर दिलं जातं.
हो, असे उत्तरं देतात आम्हाला.
वावराला पाहिजे, झाडझुड व्हायला पाहिजे. आम्ही पावती देजो, पटी भरजो, मग आई एवढी घाण मग बशीने काय उपयोग आमना?
कि किती पावती देता तुम्ही?
पावती साठ सत्तर रुपया देजो आम्ही.
सत्तर रुपये देतात.
हा
मग हे साफसफाई करते नाही का हे?
हा, नाही
काय सांगताय
ते झालं सांगितलं, हा साफसफाई होई गय, संडास हो ना तरी तयार राजो.
तुम्ही? कोणाला सांगितलं होतं का
नाही कोणाला सांगेल.
करा ते म्हणता आम्ही केली तर काही करते नाही, कारण आजच नाही रोज घाण असते, कधीच घाण साफ करते नाही. आणि इथं हा कचरा डेपो आणून ठेवलेला आहे, इथं जेवण करावं लागतं, इथंच प्यावं पाणी प्यावं लागतं, चहा प्यावं लागतं. अक्षरशः दिवसभर इच्छा होत नाही पाणी प्यायची, इतका वास येतो. गिरायकांना रवाना करून माल द्यावा लागतो, गिरायक थांबत नाही वासाला बघून. त्याच्यामुळे तुम्ही एकदा बी डी ओ साहेबांना विनंती की जरा लक्ष द्या, प्रत्येक ग्रामपंचायतीमध्ये लक्ष द्या आणि कॅबिनमध्ये बसून नका राहू, कुठे घाणीचं साम्राज्य वाढले ते बघा. हां, ग्रामपंचायतीला सांगून सांगून कंटाळला होता, आता आम्हाला वेळ तुम्हाला सांगायची आलेली. हां.
याच्या
म्हणजे आम्ही इथे बसतो, याच्यामध्ये पाणी येतं, सगळं घाण येतं, हे वास खूप येतो इथे आम्हाला, दुसरं काहीच नाही आमचं आता. ही उचलावी दुसरं काही
मग हे घाणीचं साम्राज्य संदर्भात आपण कधी पाठपुरावा केला होता का ग्रामपंचायतीशी?
नाही. नाही, काही नाही. त्यांनी आप आम्ही पहिल्यापासून बसायचो, नंतर बांधलं त्यांनी इथे.
पण तुम्ही त्यांना सांगितलं नाही का याच्यापासून रोगराई पसरणार आहे, नागरिकांचं आरोग्य धोक्यात येणार आहे या संदर्भात?
मग सांगितलं आम्ही त्या मॅडमला सुद्धा इथं, मग सांगितलं त्यांना बी, दोन तीन मॅडमाला बोलव इथे ग्रामसेवक मॅडमांना, ते म्हणे करून घेऊ आम्ही, करून घेऊ म्हणे.
हम्म, हम्म,
ते म्हणे करता मग करू घ्या म्हटलं तर आम्हाला.
हम्म.
पण इथं साफसफाई नाही. ग्रामपंचायतीला वारंवार सांगून सुद्धा ते साफसफाई करत नाही. इथं खूप घाण कचरा असतो.
काय ग्रामपंचायती काय ग्रामपंचायतीकडनं काय उत्तर?
ग्रामपंचायतला वारंवार ता- दे- बोलल्यानंतर ग्रामपंचायतचे माणसं बघतात, येतात, दुर्लक्ष करतात, परत लक्ष देत नाही. परत दर हप्त्याला तसंच तसंच. त्यांनी साफसफाई केली पाहिजे.
तसं तसं.
आमचं आम्ही पावती वगैरे भरतो तरी पण ते लक्ष
या बाजारात काही खाण्याचे पदार्थ वगैरे असे विकले जातात आमच्याकडनं. इथं कचऱ्याचं साम्राज्य असल्यामुळे कस्टमर आमच्याकडे घेण्यासाठी असं कंटाळा करतात किंवा काही गोष्टीला वेगळं वाटतं आम्हाला. कचऱ्याचं साम्राज्य भरपूर आहे. हा कचरा डेपो, याच्यात पाणी पडून तेच पाणी सडतं, कुजतं, सगळे रोगराई. आमच्या घरी मुलं बाळं असतात, आम्हाला आजार झाले तर आमच्याही घरी आजार जातील. ह्या अशा बऱ्याच काही समस्या आहे जाणवून येतात बाजारात. तर सकाळी आल्यापासून आम्हाला दुकान लावण्यापासून तर पहिले आवरावं लागतं इथून, मग आवरल्यानंतर आम्ही आमची पुढची सुरुवात करतो. आणि हे रोजचं प्रत्येक आठवड्याचं आहे, कधी साफसफाई वगैरे होत नाही. ह्या अशा समस्या आहेत.
या संदर्भात आपण.